मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत तेजश्री प्रधान आणि राज हंचनाळे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. प्रेमाची गोष्ट या मालिकेत आता मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसापासून या मालिकेत सावनी आणि हर्षवर्धन यांच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू असतानाच या मालिकेतून एका प्रसिद्ध अभिनेत्रीने एक्झिट घेतले आहे. तर सध्या या मालिकेत हर्षवर्धनने मिहिराचा गैरफायदा घेतल्याचं मुक्ता सावनीला सांगते. तरीही प्रेमात आंधळी झालेली सावनी हर्षवर्धनशी लग्न करायला तयार असते. मुक्ता सत्य सांगून दोघांचंही लग्न मोडते. त्यामुळे भडकलेली सावनी कोळी कुटुंबाच्या घरी महिला संघटनेचा मोर्चा पाठवते. यावेळी मुक्ताची सासू इंद्रा आपल्या सुनेची खंबीरपणे बाजू घेते. एकीकडे या घडामोडी घडत असताना दुसरीकडे मुक्ताच्या घरातून मिहिका नाहीशी होते. आता मिहिकाला शोधण्यासाठी मुक्ता आकाश पाताळ एक करताना दिसते. तिच्या सगळ्याच मैत्रिणीला ती फोन करते, परंतु मिहिकाबद्दल तिला कोणतीच माहिती मिळत नाही. मिहिका लवकर परत येईल असा मेसेज देऊन मिहिका घरातून निघून गेलेली असते. दरम्यान मालिकेत हर्षवर्धन पत्रकार परिषद घेत लग्न केल्याचं जाहीर करतो. तो सर्वांना त्याच्या बायकोची ओळख करून देतो. तर हर्षवर्धनची पत्नी दुसरी तिसरी कोणी नसून मिहिकाच असते. हर्षवर्धन सावनीला घराबाहेर हाकलून लावतो आणि मिहिकासह गृहप्रवेश करतो. तसेच मिहिका देखील बहिणीला म्हणजे मुक्ताला मी माझ्या सहमतीने लग्न केलं असं सांगते. दरम्यान आता प्रेमाची गोष्ट या मालिकेत मिहिकाचं पात्र साकारणारी अभिनेत्री मृणाल शिर्केने ही मालिका सोडली आहे. हर्षवर्धन व मिहिका लग्न करून आल्यावर आता मुक्ताच्या बहिणीच्या रूपात अभिनेत्री अमृता बने मालिकेत पाहायला मिळते. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेतील नवीन मिहिका तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.